परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 11.
श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. क्षेम आहे ना? काय झाले कुणास माहीत? तुमच्याकडून एकही पत्र नाही. इकडून मात्र 3-4 पत्रे पाठविली गेली. जरुरीच्या दृष्टीने काही तुम्हाला कळविले तर ते समयीच होईल अशी आता खात्री वाटेनाशी झाली आहे. पुढेही काही आज्ञा केली तर तिचे महत्त्व जाणून वेळीच अंमलबजावणी होईल किंवा नाही म्हणून मनाला संशय पडतो. सर्वांनीच हे कसले असे बेजबाबदारपणाचे आचरण पत्करले आहे? आळस नसावा. वेळेचे महत्त्व फार आहे. ज्या वेळचे त्यावेळी काम झाले नाही की फार नुकसान होते. 5 मिनिटांच्या दिरंगाईने नेपोलियनला हार खावी लागली. एका सरदाराच्या मूर्खपणामुळे नेपोलियनला किती भोगावे लागले? काम दक्षतेने वेळेवर होण्याविषयी हे एक ऐतिहासिक उदाहरण धडा देणारे आहे. असो, आता तरी याबाबतीत पुन्हा इशारा देण्याची वेळ आणू नका. हातपाय घट्ट असले तरच काही होते. हस्तपादात तिवात शिष्यः. गुरुला शिष्य स्वतःच्या हातापायांप्रमाणे असतो. हे मी तुलाच लिहितो असे नाही, शिष्य म्हणून असणाऱ्या सर्वांनाही हे सामान्य आहे. गबाळेपणा थोडासुद्धा असू नये. सावध, साक्षेपी आणि दक्ष असा शिष्य श्री समर्थांना मान्य आहे. असो. श्री Samartha कृपेने तुम्ही सर्वही संप्रदायाला भूषणावह व्हा. श्री Samartha तुम्हा सर्वांना आपल्या कीर्तीला अनुरूप असे बनवोत. 200 रुपये एकाला सांगितले होते, त्याचे ते पैसे येऊन पोहोचलेही असतील, तेही पण कळवले नाहीत. अगदी निजले घोरती घोरे असे झाले. शब्दाची किंमत आणि वेळेचे महत्त्व लक्षात येत नाही. सर्वही तुम्ही श्री Samartha कृपेने पूर्ण कार्यक्षम व्हा. माझ्याकरिता म्हणून रोज श्री समर्थांना एकादशणी तू करीत जा.
एकादशणी करण्यास वेळ मिळाला नाही तर एक आवर्तन रोज करून गुरुवारी शनिवारी मात्र एकादशणी कर. वर दोन मारुती आहेत, एक मोठा श्रीरामाजवळचा व एक श्रीरामपंचायनातला. बारका मारुती समाधीवर ठेवून अभिषेक माझ्या नावाचा संकल्प करून करीत जा. पुरे म्हणून कळवेपर्यंत अभिषेक चालवा. तू अभिषेक केलास म्हणजे माझी सेवा रोज श्री Samartha चरणी नमूद होईल. पूर्वीचा मारुती तुमच्याकडेही एक आहे असे वाटते, तो ठेवला तरी चालेल. अगदी दुर्लक्ष होता कामाचे नाही. अभिषेक तूच म्हणजे दिनकरानेच करावा. श्री Samartha कृपेने कसलेही विघ्न न येवो. श्री चिरंजीव दत्ताला गावच्या म्हणजे तुम्ही राहता त्याच्या पुढच्या मारुतीला कैवल्योपनिषदाची एकादशणी सांग. आम्हा सर्वांच्या प्रकृती बऱ्या आहेत. तुमच्या कर्तबगारीवर तेथील भवितव्य आहे. या पत्राबरोबरच 1 रुपया आणि व्यासपूजेच्या मंत्राक्षता पाठवून दिल्या आहेत. त्या माझ्या फोटोजवळ ठेवून नित्य फोटोबरोबरच एक वर्षभर या दोन्हीची पूजा झाली पाहिजे. वर्षापर्यंत ठेवून नंतर वेगळे आलेले त्या ठिकाणी ठेवून पहिले काढावेत. वर्षोवर्षी 1 रुपया मंत्राक्षता, शक्य झाल्यास नारळ पाठवीत जाईन. त्यामुळे तुम्हाला तिथे काही कमी पडणार नाही. आजच्या लिखाणात तुम्हास थोडी तीव्रता आढळेल, पण शिस्तीशिवाय कोणतेच कार्य यशस्वी होत नाही. तुम्ही तर जबाबदारी घेतली आहे. श्री Samartha स्वाभिमानी आहेत. तुमच्याकरवी श्रीगडावर मोठमोठी कार्ये होणार आहेत. मात्र त्याकरिता आपली लायकी दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणाची तुम्ही दाखवीत चला. कळावया कारणे न्यायनिष्ठुर लागे बोलणे. श्री मारुती स्तोत्र तपासून वाटल्या त्या सुधारणा करून या पत्राबरोबर पाठविले आहे. पुन्हा पुण्याला कोणाला तरी दाखवून सूचना आल्यास दुरुस्त करून पाठवितो. सौ सावित्रीने केलेले इकडे पाठविले नाही. तिने लिहिलेली प्रस्तावना तपासली आहे. तेही लिखाण तपासून पाठविले असते.
एकदा का समाजात प्रवेश केला की मग मला वेळ कसला तो मिळत नाही. श्रीराम व श्री Samartha पाठाच्या प्रस्तावनेसंबंधानेही काही कळविले नाही. तुम्ही सर्वही खुशाल आहात ना? तसे काही असल्यास कळवावे. श्रीराम पाठाच्या मुखपृष्ठावरील भागावर आत बाहेर अशा चार ठिकाणी श्री Samartha वचने देण्याविषयी लिहिले होते. काही लिहून पाठविली होती आणि काही निवडून घालण्यास कळविले होते. काही कुठे मला सुचवावयाचे झाल्यास कोणत्याही बाबतीत भिवू नये. इथे काही शेळी वाघाचा व्यवहार नाही, संकोचही नसावा. गुरु शिष्या एकची पद, दूरदृष्टी ठेवून वागावे, स्वपरहिताच्याच गोष्टी व्हाव्यात. दुःख दारिद्र्य उद्वेगे लोक सर्वत्र पीडिले, ते तुमच्यासारख्यांकडूनच सुखी होणार. श्री समाधीला वाहिलेले गंध माझ्याकरिता पाठवा. अभिषेक झाल्यानंतर तुमच्यापैकीच कोणीतरी उगाळलेले गंध वाहून हेच मला महिन्या 15 दिवसाला बरेच पाठवून देत जा. अन्नदान व्यवस्थित चालू द्या. पैसे पाठवीन. श्री Samartha कृपेने सर्वही ठीक चालेल. तुम्ही सर्वजण एकमताने वागा. आपलाच हेका न चालविता सर्वांच्या मते युक्त जे असेल तसे दुराभिमान सोडून वागण्याची धीरोदात्त सवय तुमच्या अंगवळणी पडू द्या. खेळीमेळीने सर्वही कामे व्हावीत. निस्पृहाचे जीवन जगकल्याणाकरिता असते. तो विश्वसुखमूर्ती असतो. निस्पृहाने आपले ब्रह्मानंदात्मक जीवन जगतहिताचे आहे असे मानावे. एका देहात इंद्रिये जशी आपापली कामे करतात त्याप्रमाणे एका सद्गुरूच्या संप्रदायात असलेल्या मंडळींनी आपापली कामे करावीत. कामे वाटली गेली म्हणजे कोणावरही ओझे पडत नाही. काही एकांतात, काही लोकांतात सर्वांचा काळ सुखासमाधानाने जाऊन स्वपरहित सर्वांनाच साधता येते. उपासनेची कार्येही व्यवस्थितपणे पार पडतात.
अनंत आनंद मात्र असणारे आपले दिव्य स्वरूप कधीही दुःखी होत नाही. शोकमोहाची अडचण कसली ती त्याला कधीच होऊ शकत नाही. या नित्य सच्चिदानंदात्मक स्वरूपदृष्टीने आपापली कामे व्यवस्थितपणे करावीत. शांतता, गांभीर्य, औदार्य, सर्वसमत्व, आत्मीय तृप्ती प्रत्येक कार्यातून दिसत असावी. सर्वही एकोप्याने आहात ना? तुमच्या अनुकूलतेप्रमाणे केलेल्या कार्यविभागानुसार बिनबोभाट सर्वही वागतात ना? चालत्या बैलालाच काम सारखे पडल्यासारखे तर होत नाही ना? सर्वांनाच माझे सांगणे आहे, नवजीवनाने श्री समर्थांचे कार्य करा. क्षणोक्षणी नवा हुरूप बाळगा. रोजचे तुमचे वर्तन उत्तरोत्तर प्रगतीपर आहे असे तुम्हाला आढळून येऊन आनंद वाटत गेला पाहिजे. श्री Samartha कृपेने सर्वांना शांती आहे ना? सेवेने मन शांत होते. सेवार्थ घडणाऱ्या कर्मात स्वार्थ नसल्यामुळे ती कर्मे बाधक होत नाहीत. सेवेने विनय अंगी बाणतो, ममत्कार उरत नाही. आपल्या आवडीनिवडीकडे लक्ष पुरवायला होत नसल्यामुळे मनोजय साधतो. देहाभिमान नष्ट होतो. परमात्म्याचे ध्यान अखंड घडते. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.